नमस्कार मित्रांनो, कमीत कमी वेळात आपल्याला खुर्चीत बसून कसा व्यायाम करताय हे आज आपण पाहूया. कोणी ड्रायव्हर असेल, कोणी कॉम्प्युटरवर काम करत असेल किंवा कोणाचं बैठं काम असेल, त्यांच्या वजनाचे प्रॉब्लेम येतात, त्यांना बसायचा किंवा इतर व्यायाम त्यांना करणं शक्य होत नसेल किंवा लगेचच आपलं थोडंसं आराम मिळण्यासाठी, वॉर्मअप करण्यासाठी हा व्यायाम छान आहे. तर सुरुवात करतो लगेचच. थोडंसं पुढं सरकायचं आहे, दोन्ही पायामध्ये असं अंतर घ्यायचं आहे, दोन्ही हात आपल्या खांद्या सरळ रेषेत घ्यायचे आणि एका हाताने दुसऱ्या पायाचा अंगठा पकडायचा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. जरा बसताना थोडं सावकाश बसा, पुढं पडण्याची शक्यता असते. पुन्हा एकदा पहा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. तर हे मी दहा सांगितलं, तुम्ही जास्त करा. आता काय करायचं आहे, एक पाय उचलायचा, दुसरा हात घ्यायचा, एका पायाने दुसऱ्या पायाचा अंगठा पकडायचा प्रयत्न करायचा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. दुसरा पाय, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आता दोन्ही हात आपल्या डोक्याच्या पाठीमागे बांधायचे, एक पाय उचलायचा आणि दुसऱ्या हाताचा कोपर एकमेकाला लागले पाहिजे अशा पद्धतीने आपला अभ्यास करायचा. काय ह्यातून साध्य काय करायचे, पोट, वजन आणि आपला व्यायाम एका वेळी साध्य होतो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. दुसरा पाय, दुसरा हात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. साधं, सोपं, सरळ, की जेणेकरून आपल्याला बसल्या बसल्या व्यायाम कसा करता येईल ते पाहतो आपण. आता पाय असे सरळ आहेत, एक हात, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हे मी दहा वेळा सांगितलं, तुम्ही जास्त वेळा केलं तरी चालतं. आता पुढचा प्रकार, पाय उचलायचे, मोडायचे आणि पोटाला दाबायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
लगेच पाहून घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. बसल्या बसल्या खुर्चीत हा अभ्यास आपल्याला छान पद्धतीने करता येतो. वजनही कमी होतं, पोटाचे छोटे मोठे आजार निघून जातात, कमरेचं दुखणं निघून जातं आणि आपल्यामध्ये असणारे अतिरिक्त असलेली अतिरिक्त चरबी कमी होण्यास मदत होते. आणि ज्या ठिकाणी तुम्ही काम करता त्या तिथंच करायचे असे करावं असं काही नाही. तुम्ही घरी आल्यावर करू शकता, एखाद्या गार्डनमध्येही करू शकता. करता हा व्यायाम करता करता तुम्ही पुन्हा रिफ्रेश होता आणि पुन्हा कामाला लागू शकता. तर मित्रांनो, हा अभ्यास तुम्हाला जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. योगी बना, निरोगी बना, उपयोगी बना. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.